महाराज की गणपती बाप्पा चालू कर.
सुस्वागतम, सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान श्लोक छत्रपती श्री शिवराय या मंगल उत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक, भडकलेल्या स्वातंत्र्य यज्ञात सर्वस्वाची आहुती देणारे थोर क्रांतीवीर आणि राष्ट्राच्या हितासाठी तन मन धन अर्पण करणारे सर्व ज्ञानवंत कीर्तिवंत भारतपुत्र यांच्या चरणी विनम्रा लाभलेले निंबाळकर तालीम मंडळ सार्वजनिक न्यास उपस्थित सर्व रसिक गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. यावर्षी मंडळानं सादर केलाय धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनावरील भव्य जिवंत देखावा मृत्युंजय.
तेजस्वी शिवशंकराचं शुभवरदान लाभलं. सईबाई महाराणी सरकारांचं पुत्ररत्न जन्माला आलं. शिवरायांना पुत्र झाला. स्वराज्याचा भावी तारणहार आला. केवळ 2 वर्षांचं कोवळं वय असतानाच मातृछत्र हरपूनही आईची जागा घेतलेल्या जिजामातेच्या वात्सल्य.
अजून बी सरावाला नाही.
गोमाजी बाबा धाकले धनी रुसले ती.
रुसल्यात? अरे मग समजूत काढायला त्यांना हाताला धरून इथं आणायचं.
पण हाताला यायला पाहिजे ती. आला राग आणि लागले सरासरा कडा चढायला.
अरे त्यो धोक्याचा कडा.
अहो आम्ही मस्त हातापाया पडतोय, पण बाळराज निस्ती चित्तेची चपळाई आणि खारीची चालाकी जे बघा की.